नमस्कार सर. आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय शालेय शिक्षण मंत्री तसेच आदरणीय व्यासपीठ, नमस्कार. मी अंकुश जगन गावंडे, सहाय्यक शिक्षक, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये टप्पा दोनमध्ये आमची जी शाळा आहे ते जिल्हा स्तरावर अमरावती जिल्ह्यातून प्रथम क्रमांक प्राप्त अशी शाळा आहे. नेक्स्ट. माझा पहिला उपक्रम आहे टॉकिंग विथ अलेक्झा. ग्रामीण भागामध्ये जर आपण पाहिलं तर जास्तीत जास्त समस्या किंवा अपेक्षा या दोन्ही गोष्टी आहे. इंग्रजी बोलण्याची असते, इंग्रजी वाचनाची असते आणि प्रत्येक पालकांची अपेक्षा असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी इंग्रजी बोलली पाहिजे, म्हणून मी खाजगी शाळेत टाकलं पाहिजे, कॉन्व्हेंटवर टाकलं पाहिजे. यासाठी मी छोटंसं एक इनोव्हेशन केलं. इनोव्हेशन म्हणजे एकदम सोपं. अलेक्झा इको डॉट हे सर्वांना जवळपास माहीत आहे, ॲमेझॉनचं प्रॉडक्ट आहे जे आपल्याला ॲमेझॉन ॲपवर सुद्धा मिळतं. त्यापासून मी एक अलेक्झा डॉल तयार केली, जी डॉल विद्यार्थी बोलले असताना एक रोबोट, मिनी रोबोट त्या माध्यमातून झाला तयार, की विद्यार्थी रोज गुगलवर सर्च करतात, माझे विद्यार्थी पाच ते दहा प्रश्न आणि ते पाठ करतात आणि दररोज आल्याबरोबर वर्गामध्ये ते अलेक्झा डॉल स्वतःची लावतात आणि त्या अलेक्झासोबत संवाद करतात. जनरल नॉलेज किंवा इतर सोपे सोपे प्रश्न ते काढतात आणि अलेक्झासोबत टॉकिंग करतात. तो व्हिडिओ पाहिल्याशिवाय थोडंसं लक्षात येईल. सर, व्हिडिओ लावता येईल का ते एक दोन सेकंदच? विद्यार्थ्यांमध्ये इंग्लिश बोलण्याची एक इच्छा, आत्मविश्वास निर्माण झाली, फ्लुएन्सी तयार झाली. त्यांना इंग्लिश बोलण्याचे घाबरत नाहीत ते आता. या छोट्याशा उपक्रमातून अतिशय चांगला त्यामध्ये मला फायदा झाला.
The capital of Maharashtra is Mumbai.
Sir ठीक आहे. हा छोटासा एक प्रोडक्ट आहे. शैक्षणिक साहित्य तर आपल्याला भरपूर मिळत असते, गणित पेटी आहे, विज्ञान पेटी आहे, परंतु माझी विनंती आहे आदरणीय मंत्री महोदयांना की हे अलेक्झा इको डॉट ॲमेझॉनचं जर प्रत्येक शाळेत एक मिळालं तर याचा इफेक्टिव्ह फायदा शिक्षक आपले करतील. मला हे ॲमेझॉन एक एक इको डॉट जे आहे, यू एस एला सॉफ्टवेअर इंजिनियर माझा बालमित्र आहे, त्याने बाय कुरिअर मला पाठवलं आणि त्याचा एकदम इफेक्टिव्ह वापर मी इथे करत आहे.
यानंतर नेक्स्ट माझा उपक्रम आहे ऑगमेंटेड रियालिटी, ज्याला ए आर म्हणतो. आता ऑगमेंटेड रियालिटी म्हणजे काय, तर संवर्धित वास्तव. ऑगमेंटेड रियालिटीचा यूज विविध क्षेत्रामध्ये केला जाते, इंजिनियर फील्डमध्ये किंवा इतर फील्डमध्ये, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये याचा इफेक्टिव्ह वापर कसा करता येईल याचा मी प्रयत्न केला आणि मागील आठ वर्षापासून मी हा हे तंत्रज्ञान शिक्षणामध्ये वापरतो. ज्याच्यामध्ये जर आपण साध्या भाषेत सांगतो म्हटलं तर थ्री डी फोर डी असे पिक्चर्स त्यामध्ये जर आपलं एक उदाहरणार्थ सांगतो की पहिला दुसऱ्या वर्गाच्या पुस्तकांमध्ये चित्र असतात, जे चित्र उदाहरणार्थ टायगरचं चित्र आहे तर टायगरचं चित्र जर त्या टायगर त्या पुस्तकावर येऊन उभा राहिला तर त्या छोट्याशा विद्यार्थ्यांना किती त्यांच्या भविष्यामध्ये किती आनंददायी आणि किती त्यांना एकदम चांगलं वाटेल, असा तो प्रयोग मी केला. कारण की अशी सुविधा कसं असं ॲप हे पेड व्हर्जन असतं, त्यामुळे त्याला पेड करावं लागते. मी क्विवर विजन आणि थ्री डी व्हीआर हे दोन कंपनी आहे. थ्री डी व्हीआर ही यू एस एची आहे आणि क्विवर विजन ही न्यूझीलंडची आहे. ती याला आठ वर्षापासून यूज केल्यामुळं मला त्यांनी अँबॅसेडर म्हणून अपॉइंटमेंट केलं आहे. जवळपास भारतामधून तर नाहीच कोणी, पण जवळपास इंटरनॅशनल लेवलला पंचवीस ते तीस लोक फक्त सिलेक्ट केलेले आहे आणि त्यामध्ये ॲज अ अँबॅसेडर म्हणून मी वर्क करतो, म्हणून मला फ्रीमध्ये त्याला यूज करण्यासाठी पण दिला आहे आणि ॲज अ स्पीकर म्हणून मी एस सी आर टी पुणेच्यासाठी सुद्धा राज्यस्तरावर सर्व शिक्षकांना या ऑगमेंटेड रियालिटी कसं यूज करायचं याला ट्रेनिंगसुद्धा दिलेलं आहे. याचा माध्यमातून जशी चित्र पाठ्यपुस्तकात यावे याकरिता पण सुद्धा प्रयत्न केला गेला. दोन हजार वीस एकवीसमध्ये माझे गटशिक्षणाधिकारी वानखेडे मॅडम, डाएट प्राचार्य सर, कुबडे सर, तसेच तत्कालीन शिक्षणाधिकारी यांनी सर्वांनी व्हिजिट दिली, तो प्रयोग पाहिला आणि आम्ही एक प्रपोजल पाठ्यपुस्तक मंडळाकडे आणि एस सी आर टीकडे पाठवलं होतं. जी अशी जर तंत्रज्ञानातील, नेक्स्ट स्लाइड घ्या सर, अशी जर टेक्नॉलॉजी किंवा जसं आपण पाहत आहे यापूर्वीचं यापूर्वीच यामध्ये बघा, जर छोट्या मुलांसाठी क ख ग पासून तर मराठी विषय, गणित विषय किंवा इतर जे विषय आहे इंग्रजी, यामध्ये जर ते टेक्स्टबुकमध्ये जे पिक्चर्स आहे ते जर ए आर स्वरूपातील जर झाले किंवा त्याला पर्टिक्युलर एक ॲप जर फ्रीमध्ये मिळाला तर आपले सर्व शिक्षक शंभर टक्के शिक्षक याचा यूज करतील आणि विद्यार्थ्यांना अतिशय मनोरंजक आणि उत्कृष्ट पद्धती करून आपल्या सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. त्यानंतर नेक्स्ट आहे वर व्हर्च्युअल रियालिटी. हे अतिशय सोपा प्रयोग आहे, सोपा उपक्रम आहे माझा, की ज्यामध्ये आपण पाहतो की सिटीमध्ये मोठे मोठे गेम झोन असतात, मॉल असतात, त्यामुळे त्यांना थ्री डी फोर डी पद्धतीने कसं पालक आपले विद्यार्थ्यांना, मुलांना घेऊन जातात आणि त्या माध्यमातून त्यांना एक वेगळा अनुभव, जसं आभासी अनुभव इथे स्काय डायव्हिंग करतानाचा असो की समुद्र मंथन करतानाचा असो किंवा त्यापुढे जाऊन आपण पाहिलं तर स्पेसमध्ये ॲस्ट्रॉनॉटप्रमाणे जाण्याचा असो, जंगल सफारी असो किंवा विविध म्युझियमला भेट देण्यासाठी असो, असे अनुभव सिटीमध्ये देतात. पण आपल्या ग्रामीण विद्यार्थ्याचं काय? त्यासाठी मी ॲमेझ फ्लिपकार्ट किंवा इतर ऑनलाईन माध्यमातून व्ही आर बॉक्सेस बनवले आणि त्या व्ही आर बॉक्सच्या माध्यमातून असे व्ही आर व्हिडिओ यूज करून विद्यार्थ्यांना त्यांच्या भावविश्वामध्ये आभासी दुनियेत त्यांना रममाण करण्यासाठीचा एक उपक्रम केला की त्यामध्ये याचा फायदा झाला की माझी पटसंख्या जी आहे ती पण वाढली आणि जे प्रेझेंटी होती सर्वात महत्त्वाची, विद्यार्थी दररोज शाळेत येऊ लागले की सर आज काहीतरी वेगळे नाविन्यपूर्ण आपल्याला दाखवणार आहेत. त्यानंतर त्यानंतर ज्ञानमंथन, शिक्षणाच्या प्रवासात संवादातून साक्षात्कार, हा जो उपक्रम आहे तो इंटरव्ह्यू किंवा मुलाखतीचा उपक्रम आहे की या माध्यमातून या माध्यमातून मी काय केलं की विद्यार्थ्यांसाठी एक स्पेशली माईक बनवून आणला आणि त्यांचा संवाद कौशल्य विकसित व्हावं याकरिता काय केलं की जेही अधिकारी आमच्या शाळेत व्हिजिटला आले होते, येत होते किंवा येत आहेत, त्यांना तिथेच माझे विद्यार्थी इंटरव्ह्यू घेतात, मुलाखत घेतात, त्यांची सक्सेस स्टोरी जाणून घेतात. जे आपले I A S अधिकारी आहे माननीय संजिता मोहपात्रा मॅडम, आपल्या गट मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यानंतर I S Shri assistant collector Amar Raut sir आहे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहे, गटविकास अधिकारी आहे, या सर्वांचे मुलाखती माझ्या विद्यार्थ्यांनी घेतल्या, त्यांच्या सक्सेस स्टोरी जाणून घेतल्या आणि ते माझ्या यूट्यूब चॅनलला Innovative educa Education by Ankush Gawande चॅनलवर प्रसिद्ध केलं. सर्व पालक विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचलं आणि विद्यार्थी अतिशय चांगल्या प्र प्रकारे आता इंटरव्ह्यू घेतात. आणि माझ्या विद्यार्थ्याची आणखी पुढे जरूर इच्छा आहे की माननीय कलेक्टर साहेबांची सुद्धा इंटरव्ह्यू घ्यायला आम्ही येणारच अशी इच्छा आहे. सोबतच माननीय शिक्षण मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांची सुद्धा इंटरव्ह्यू आम्ही भविष्यात घेऊ असं त्यांची माझ्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे. ते सुद्धा इच्छा पूर्ण होईल अशी विनंती आहे साहेबांना. त्यानंतर नेक्स्ट, कौन बनेगा डिव्हिजन मास्टर. बघा, गणितीय क्रियामध्ये जर पाहिला तर चार क्रियांपैकी सर्वात कठीण क्रिया आपण समजतो भागाकारची. आणि माझे विद्यार्थी वर्ग पाचवीचे आहे, पाचव्या वर्गाला अपेक्षित आहे की चार अंकी संख्याला एक अंकी किंवा दोन अंकी संख्याने भागाकार करणे. एक व्हिडिओ लावा सर डिव्हिजन मास्टरचा, दोन सेकंद सर, एक सेकंदसाठी व्हिडिओ लावा. माझे विद्यार्थी अनलिमिटेड संख्यांचा भागाकार करतात, कोणीही येवो फळ्यावरती स्वतः संख्या जाऊन लिहितात आणि डायरेक्ट सुरू म्हणजे करणं करतात, सॉल्युशन करणं. काही पंधरा वीस चाळीस अंकी आणि काही विद्यार्थी शंभर अंकाच्या वर सुद्धा भागाकार करतात नॉन स्टॉप, आणि संख्या कुठलीही असो डायरेक्टली. आणि त्यांना एक विद्यार्थी तर असा आता मयंक नावाचा की त्याने नऊशे संख्यापेक्षा जास्त संख्याचा भागाकार एकाच वेळेस केला. तो त्याने प्रयत्न केला, त्याचा भीती जी आहे या उपक्रमामुळे भागाकार विषयाची त्यांच्या मनातून निघून गेली आहे. नेक्स्ट सर, नेक्स्ट स्लाइड घ्या. त्यानंतर सिम्पल इंग्लिश रिडिंग ट्रिक्स. आता इंग्लिश स्पीकिंगसाठी तर मी उपक्रम अलेक्झाचा केलाच होता, पण इंग्लिश वाचन सुद्धा डेव्हलपमेंट करणं खूप गरजेचं होतं. त्यासाठी फोनिक साऊंड पद्धती जी आपण परंपरागत पद्धती वापरतो त्यापेक्षा फोनिक साऊंडच्या पद्धतीने जर आपण यूज केला तर त्याला विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे इंग्रजी वाचता येतं. याचा मी एक माझ्या वॉलच माझ्या क्लासरूममध्ये तयार केली आहे फोनिक साऊंडची. सोबतच प्रत्येक पार्टवर फोनिक साऊंड एक अक्षरी दोन अक्षरी संख्यांचा सं जे अंग म्हणजे अक्षर असते त्याप्रमाणे रीडिंग करण्यासाठी एक व्हिडिओ सिरीज सुरू केली. एक व्हिडिओ आणि एक सोबत त्याचा ऑनलाईन टेस्ट असं एक ॲपसुद्धा बनवलं, इंग्लिश फास्ट नावाचं. ते पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोचलं. माझ्या शाळेतले नाही तर जवळपास दहा हजार विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रातले या यूट्यूबच्या व्हिडिओचा आणि ऑनलाईन टेस्टचा फायदा घेत आहेत. त्यानंतर नेक्स्ट, हा माझा next next world wide green project, save environment save future हा नावाचा इंटरनॅशनल प्रोजेक्ट सध्या आहे तो, जो मी माझ्या शाळेतून सुरू केला होता. आज पन्नास देशातले शिक्षक आणि विद्यार्थी माझ्या प्रोजेक्टला जॉईन झालेले आहेत. याच्या माध्यमातून आम्ही काय करतो, ट्री प्लांटेशन, एन्व्हायरमेंटल अवेअरनेस विद्यार्थ्यांमध्ये जागृत होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांना त्यांच्यासाठी एज्युकेशनल एक्सचेंज प्रोग्राम, वेगळ्या देशात काय चालू आहे, तिथली शिक्षण पद्धती कशी आहे, त्यांचे कोणत्या टेक्निक्स वापरतात, ते कोणत्या ॲक्टिव्हिटीज वापरतात, यासाठी त्यांचं एक ग्लोबल एक्सचेंज प्रोग्राम आयोजित केले जाते. वेगवेगळ्या त्यांच्या, सर नेक्स्ट स्लाईड घ्या, त्यांचा एक व्हर्च्युअल कॉन्फरन्सेस आयोजित केले जाते. नेक्स्ट घ्या. या माध्यमातून मी एक पन्नास कॉर्डिनेटरची टीम तयार केली. पन्नास देशातले शिक्षक विद्यार्थी माझ्या प्रोजेक्टमध्ये जॉईन झालेले आहे. दोन देशातील पार्टनरशिप ॲग्रीमेंट केलं जाते मुख्याध्यापक मुख्याध्यापकांचं एक, त्या माध्यमातून शिक्षक विद्यार्थी जुळले जाते. आणि आज तो प्रोजेक्ट एवढा व्हाईस झाला की त्यामध्ये K G to P G सर्व लेवलचे शिक्षक आणि विद्यार्थी जॉईन झालेले आहे. आणि आम्ही या एका कम्युनिटीच्या माध्यमातून अवेअरनेस जे एन्व्हायरमेंटलसाठी पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये ते जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत. सर नेक्स्ट घ्या. यासाठी जॉईन होण्यासाठी शिक्षकांना, सर नेक्स्ट घ्या, education in my country, next, असे हां एज्युकेशन इन my country वगैरे असे उपक्रम त्या प्रोग्राम व्हर्च्युअली घेतले जाते. त्या माध्यमातून विद्यार्थी ते शिक्षक त्या विद्यार्थ्यासहित बोलतात आणि काय त्यांच्या देशामध्ये ॲक्टिव्हिटीज करत असते किंवा इंग्लिश डेव्हलपमेंट आहे, I C T बाबतीत आहे, ते त्या माध्यमातून दाखवलं जाते. त्यानंतर त्या शिक्षकांना जॉईन होण्यासाठी मी स्वतः एक वेबसाईट तयार केली आणि फेसबुक पेज जॉईन तयार केलं. त्या माध्यमातून ते सर्व शिक्षक वेगवेगळ्या देशातले आम्हाला जॉईन होत असतात. आणि शेवटी माझा जो एक प्रोजेक्ट आहे किंवा उपक्रम आहे की global exchange and cultural exchange program, म्हणजे आपल्या शाळेत आपल्या क्लासरूममध्ये कुठल्या ॲक्टिव्हिटी आहेत, त्यांच्या क्लासरूममध्ये कुठल्या ॲक्टिव्हिटी आहे, अशा दोन देशाचं आम्ही कनेक्टेड करतो, क्लासरूम कनेक्ट करतो. माझे विद्यार्थी आपले फेस्टिवल कोणते आहे, महाराष्ट्राचे सण कोणते आहे, आपले वेगवेगळे वेशभूषा कोणते आहे ते दाखवतात. त्या व्हिएतनाम देशाचं एक सॅम्पल दाखवलं आहे. दोन्ही मुख्याध्यापक, माझ्या मुख्याध्यापिका आणि त्या देशाचे मुख्याध्यापक यांचं एक आम्ही लेटर तयार करतो. विद्यार्थी शिक्षकांचं एक ॲग्रीमेंट तयार करतो की आपल्याला हे टाईम.